सर्वप्रथम या पत्रकार परिषद परिषदेसाठी आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, माझे वडील आणि आमचे नेते स्वर्गीय आमदार पी एन पाटील साहेब हे गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली कोल्हापूरच्या राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांनी जिल्ह्यातल्या अनेक संस्थांमध्ये
साऊंड सिस्टम नाही का तुमची? काही ऐकू येत नाही.
जिल्ह्याच्या राजकारणामध्ये अनेक संस्थांमध्ये काम केलं, संस्थेमध्ये नेतृत्व केलं. विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी सहभाग घेतला. सहा वेळा त्यांनी निवडणूक लढून दोन वेळा त्याच्यामध्ये ते विजयी झाले होते. वीस वर्ष जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. अनेक संस्थांमध्ये त्यांचं नेतृत्व होतं. गेल्या वर्षी आकस्मिकपणे त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या गटाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी आमच्या या पी एन साहेबांच्या गटाची जबाबदारी आणि विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी मला निवडलं. त्याच्यानंतर मी या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सामोरे गेलो आणि अगदी थोडक्या मतामध्ये आमचा पराभव झाला. निवडणूक झाल्यानंतर गेल्या अर्धा महिन्यांमध्ये आमचे कार्यकर्ते असतील, आमच्या गटातील लोकांना अनेक अडचणीला सामोरे जायला लागले आणि त्यातूनच खरं तर गेल्या चार पाच महिन्यापूर्वी पक्षांतरची चर्चा चालू झाली. खरं तर ती भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यावेळी देखील आपल्या काही पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारले होते. तर त्याच्यामध्ये भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्यांशी किंवा कुठल्याही नेत्यांशी माझी काही चर्चा झाली नव्हती असे मी स्पष्ट सांगितलं होतं. त्यानंतर तो विषयही थांबला. तर दरम्यानच्या काळामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्याकडे आमच्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या एन सी डी सीच्या कर्जासाठी आम्ही गेलो होतो. ते गेल्यानं असताना अजितदादांनी आम्हाला आश्वासित केलं की कारखान्याला त्यांच्याकडून मदत होऊन जाईल आणि थोड्या दिवसानंतर अजितदादांनी मला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्यांच्या पक्षामध्ये सामील होण्याचं आमंत्रण केलं.
आणि त्यानंतरच आमचे सगळे कार्यकर्ते असतील, आमचा करवीर विधानसभा मतदारसंघ असेल, आमच्या जुन्या मतदारसंघातले राधानगरी तालुक्यातले कार्यकर्ते असतील, या सगळ्यांशी गेल्या पंधरा वीस दिवसामध्ये मी चर्चा केली आणि कार्यकर्त्यांकडून या गोष्टीची सगळ्या सगळ्यांच्या सहमती आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सर्वांनी जाण्याचा निर्णय घेतला आणि उद्याच्या पंचवीस तारखेला आमच्या गावी सडोली इथं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब आणि हसन मुश्रीफ साहेब या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पी एन पाटील साहेबांच्या या गटाचे सर्व कार्यकर्ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.